टाटा जायचं चला. मग कसा बसलाय बघ कोल्ह्यासारखा. काटल्याची वेल नाही ही, काटल्याची वेल अशी नसते. हां, आणि परत वेल्डिंगचे पण गावाला भरपूर पैसे घेतात.
मग
ते काय काय ढग बघा जमा झालेले आहेत. पाऊस पडेल काय? 1.5 किलो कुळीद आहे, ह्याचं मला कुळदाचं पीठ तयार करायचं.
गॅस फास्ट करू का?
दबकत दबकत बसलेलं. इकडे शेरू, गुंडू, ए गुंडुड्या, आता बाहेर जायचं नाही हा. आता लक्ष त्यांचं बाहेर आहे आता ह्याचं वाघ्याचं. आता नाही लांब नाही जायचं वाघ्या शेरू, आता लांब जायचं नाही. चला आमच्याबरोबर चला, टाटा आम जाया चाली चाली करायला जायचं. चला चला वाघ्या, लांब नाही, बाहेर नाही आता, बाहेर नाही, बाहेर नाही. बघ मस्ती, मस्त मस्त. ब ब ब ब गेले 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 चालायच्या इथे. झाडं तोडाल रे. बस शेरू वाघ्या, पाणी पिया, पाणी पिया. ते काय बाहेर आहेत मस्ती करायचं ह्याच्यात आहेत. तर बाबा बोलतो ये इथे लाईट बंद कर किचनची. वाघ्या मस्ती करायचं ह्याच्यात आहे आता. टाटा जायचं चला. मग कसा बसलाय बघ कोल्ह्यासारखा. ब <laughs> चला टाटा, चला टाटा, चला टाटा. बस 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 ब.
चप्पल घाल.
हा हा हा, नाही ना. आता दोघं जण लवकर आले म्हणजे काहीतरी झालंय दोघांचं.
काम चालू आहे ना तिकडे मशीन.
हा,
ते आता धरणाकडे, आता तिकडे जवळपास काम चालू आहे त्याचं. ते लवकर इकडे
ह्या साईडला रे.
पाखरं दिसली की धावणार, बाकी काय नाही. कोंबड्या.
चला चला, गुड बॉय. समोर बघ कसं मस्त डोंगर, सफेद सफेद.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मगाशी तुम्ही क्लिपमध्ये पाहिलं की वाघ्या आणि शेरू आमच्यासोबत मॉर्निंग वॉकला आले होते. आज ना वाघ्या गेला खेळायला आणि 5 मिनिटामध्ये घरी आला आणि तो घरी आल्यानंतर एक 10 मिनिटात शेरूसुद्धा घरी आला. त्याच्यामुळे मग जेव्हा आम्ही निघालो वॉकला जायला तेव्हा मग दोघांना पण संगाती घेऊन गेलो आणि भरपूर अशी मजा मस्ती दोघांनी तिथे केलेली आहे. नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्या गार्डनच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आज सुरुवात केलेली आहे फुलं काढण्यापासून, म्हणजे मोगऱ्याची फुलं, चाफ्याची फुलं अशी भरपूर फुलली होती. आता हल्ली मी 4-5 दिवस झाले ना रोज असा गजरा तयार करते आणि केसामध्ये माळते. आणि नंतरला घरातल्या कामाला सुरुवात केली आहे. पक्ष्यांना खायला घातलं, त्यांचं जे पाणी होतं ना ते माठामधलं ते चेंज करून टाकलं. आणि आपलं जे वांग्याचं रोप आहे, कढीपत्त्याचं रोप आहे, जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं बघा छोटंसं, त्याला पाणी घातलं. आणि नंतरला इथे ब्रह्मकमळ आहे ना त्या रोपाला इथे स्प्रे करायला सुरुवात केली. तर कुणालच्या बाबांनी चाफ्याचं झाड बघा तुम्हाला समोर दिसतं ना, ते आज उकरलं होतं. म्हणजे जमीन म्हणजे त्यातली जी माती आहे ना ती उकरून काढली. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ह्या झाडाला खत पाणी करताना, म्हणजे चाफ्याच्या झाडाला. आणि छान प्रकारे पानं वगैरे पण त्या झाडाला आलेली आहेत. आता मध्ये ना त्या झाडाला एक कळी आली होती फुलाची, पण ती कळी ना थोडीशी करपल्यासारखी झाली होती. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की कीड वगैरे काय लागले का झाडाला, म्हणून बघूया म्हणून त्यांनी ती माती वगैरे आता उकरून ठेवली. म्हणजे पूर्ण एक दिवस म्हणजे 24 तास ते माती आहे ना अशी ओपन करून ठेवणार, म्हणजे कीड मुंग्या काय असेल तर ते गरमीमुळे ते कसे निघून जातील म्हणून. आणि नंतर बागेतलं आपलं काम म्हणजे झाडू वगैरे काढायची बाकी होती बागेमध्ये, ती मी ते काढायला सुरुवात केली.
झाडांसाठी चांगले असतात. शेरू कुठे गेला? चिमण्या बघ किती आल्यात, पटकन बघ.
त्यांचा टाइम
अगोदर एक दोन यायच्या, आता बघ किती आल्यात.
त्यांना खायला भेटते ना, त्यांना म्हणून सांगितलं चारी बाजूला टाकत जा, ते लावली सगळीकडे येणार.
हा.
तर इथे चूल पेटवली आणि वाघे आणि शेरू यांचं जे चिकन आणि अंडी बॉईल करायला ठेवलं होतं. नंतरला गरम पाणी, म्हणजे कुणालच्या बाबांना गरम पाणी लागतं आंघोळीसाठी. आता इतकी गरमी आहे तरी पण त्यांना गरम पाण्याची सवय आहे, त्याच्यामुळे एक साईडला गरम पाणी तापत ठेवलं. आणि माझं दुसरं जे काम आहे झाडलोट करायचं ते मी करायला सुरुवात केली. म्हणजे किचन बाकी होतं, हॉल बाकी होता, म्हणजे ते नंतर करणार होते, अगोदर बाहेरची पडवी करायला सुरुवात केली.
पळून आलास तू? हा, ए इकडे कुठला रॉनी नाही हा. ए शेरू, शेरू बाहेर जाईल बघा. शेरू दोघं आले तर शेरूला बाहेर नको जाऊ, जरा बंद कर. तो दुसरा रॉनी नाही आहे तो. ए इकडे इकडे, हे पाणी पिये जरा घे, ये ये जरा घे. जायला कोण सांगतं बाहेर तुला?
धर, धर. मारामारी करायला जायचा ना, शांत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर वाघ्या शेरू मारामारी करून आलेले आहेत, त्यांचं ते नेहमीचं झालेलं आहे. आणि आता घाबरून आता बसलेत दोघंजणं, म्हणजे शेरू ना घाबरला जाम, तो बसला आता आतमध्ये. आणि ते कुणालच्या बाबांचं काम चालू आहे, त्यांनी सगळी साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. आणि कसली तरी रानटी वेल आपली आलेली आहे पहिली, तिथे दाखवतात. पावसाळी बघा वेली येतात ना बाहेर, ती
माझ्यामध्ये काटलंच आहे, पाणी घालतं.
तुम्हाला पण दाखवते मी एक मिनटं.
काटलंच आहे, इथेच येते ती वेळ, तीच आहे. पाणी घाल त्याला,
एवढं लवकर कुठलं आहे? नाही नाही, ही ना जंगली आहे,
ते माहिती पडेल नंतर.
जंगली आहे, काटल्याची वेल नाही ही, काटल्याची वेल अशी नसते.
मग कशी असते
नाही नाही, जंगली आहे ही, ही ह्याची आहे ती,
काय?
काहीतरी चांगलंच नाव आहे, काटल्याची नाही.
ती फुलं येतात ती फक्त
हां, ते फुलं येतात ना ते सगळं.
माहिती पडेल नंतर.
एवढं जंगल आहे ना इथे, म्हणजे पाणी नाही टाकत तरी पण, म्हणजे झाडांना पाणी टाकलं ना का ते दुसरे जंगली झाडं तिथं उगवत आहेत, असं सगळं झालेलं आहे.
नारळामध्ये किती आहे?
तर झावळ्या काढू नको हा. ते पाणी सुकू नये ना उन्हाने, म्हणून ते झावळ्या टाकून ठेवलेत. असू दे, नंतरला पावसातनं काढून टाकूया. चला बाबा, ह्यांचं काम चालू झालं आहे, माझं पण घरात चालू आहे. तर त्यांनी हाक मारली म्हणून मी इथे बाहेर आले. चक्की लावायची मला, पीठ दळायचं आहे. तर बाहेर झाडू काढून झाले, घरात बाकी. आता पहिला घरात जाते झाडू काढायला. हे बघ इथे पण किती पाण्याने सगळं वाढलंय. हां, इथे पण किती पण आहे गवत वाढलंय पाण्याने.
ते काढून टाका
तुम्हाला मी ना जाम दाखवते, जाम नाही जांब जांब.
ते चांगले मोठे झाले.
आता काही जास्त नाही तो, आता थोडेसेच राहिलेले आहेत कुठे कुठे. पण हे बघा दोन मस्त असे तयार झाले दिसत, रंग बघा हे खालचे तयार झाले का, हे बघ,
ए तयार झाले.
हे बघ रंग पूर्ण हे गुलाबी रंग आलाय बघ.
तू गप्प उभी राहा, मी सांगत ना तोपर्यंत काढायचे नाही ते.
हां हे बघा, ते कुणाला जेव्हा मला सारखे ओरडतात, तू कच्चे काढते कच्चे काढते. काल पण मी काढत होते, मग काल पण मला काढून नाही दिलं. ते तर पूर्ण डार्क कलर झाला ना की मगच काढायचे असे ते म्हणतात.
कलर नाही, ते मोठे होतात चांगले, मी दाखवीन तुम्हाला.
मग साईजने.
मग
चला हवा, पुढच्या वर्षी भरपूर जांब येतील आपल्या झाडांना. तर बाहेरचं आवरून झालं आणि मग मी आले हॉलमध्ये. हॉलमध्ये झाडू वगैरे काढायचे बाकी होते आणि बेड वगैरे ना झाडायचा बाकी होता.
तर काय करते मी माझं काम थोडं थोडं करते. म्हणजे एकदम जर का मी झाडलोट करायला गेली की असं थकवा येतो, त्याच्यामुळे थोडं थोडं म्हणजे पडवी बाहेरची केली का थोडा वेळ मग दुसरं काम करते आणि पुन्हा मग किचन झाडलं का मग दुसरं काम करायला जाते आणि पुन्हा हॉल केलं का मग अजून दुसरं काम करते. अशा पद्धतीने म्हणजे माझं मी जे झाडलोटचं काम आहे ना ते करते. आपण जर का कंटिन्यू झाडत घर गेलो का थकवा येतो, दम लागतो आणि मग घाम वगैरे भरपूर येतो. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप असं मी करते. तर आता म्हणजे एक 2-3 दिवस झाले अशा पद्धतीनेच करते मी. थोडंसं घरातलं केलं का पुन्हा बागेत जाते, तिकडे थोडंसं करते, परत पुन्हा येते, पुन्हा घरामध्ये एका रूमची झाडू करते. त्याच्यामुळे मला पण आहे ना खूप असं सोपं जातं. तर इथे हॉल वगैरे मी क्लीन करून घेतला आणि पुन्हा बघा बागेमध्ये मी आलेली आहे. इथे कुणालच्या बघा साफसफाई करत होते ना बागेची, सगळी जी काही छोटी मोठी रोपं होती ना ती सगळी त्यांनी आज साफ करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे 2 दिवस झाले चालू आहे काम हे. आणि जी काही सुकलेली रोपं बघा असतात, ते काट्या कुट्या असतात, ते सगळे मी जमा केले, म्हणजे चुलीला लावायला आपल्याला उपयोगी पडेल. तुम्हाला मी परत एक वेल दाखवते, रानटी वेल. जी कुणालच्या बाबांना डाऊट आहे ती काटल्याचीच वेल आहे म्हणून. कुठे गेली ती? मगाशी दाखवली ती.
काय तिथे आहे बघ, छोटं आले बघ, काय बाहेर पडायला लागले का आता? आता बाहेर पडतात हे बघ, हे काटलेच आहेत ते, त्यांना गरमीतून बाहेर पडतात.
त्यांचं टायमिंग असेल मग. हां, पण ते पाण्याशिवाय. हां, ही बघा, ही पण वेलच आहे, रानटी वेल असते ना. आता माझ्या ना एवढं लक्षात नाही काटल्याच्या वेलीच्या पानांचं, पण असेल वेली काटल्याच्या असतील, पण आपल्या आळ्यामध्ये काटल्याच्या भरपूर वेली येतात. आणि हा टायमिंग आहे त्याचा बाहेर पडायचा. त्यांचे कंद असतात ना,
त्यांची कंद असतात.
कंद असतात जमिनीच्या आतमध्ये. आज कुणालच्या बाबांनी मिशन सगळं साफ करायचं ठरवलेलं आहे. हे बघा, हे सगळं इकडचं होतं ना, सगळं क्लीन करून टाकलं आहे. आणि आता आम्ही ठरवलं आहे की भाजीचा मंडप जो आहे ना तो इथे नाही घालायचा आहे, ही बाजू मोकळी ठेवायची.
बाळानो काय जरासं काय झालं की धावले.
गेले परत धावत, रिक्षा आली. ते बघा दोघं जण, हां दोघं वाघ्या शिरू. सगळं हे जे रान बघा उडवलं आहे, बिन पाण्याचं रान आहे हे. पाणी नाही मिळत तरी पण ते कसं वाढतं, किती साफ केलं तरी पण ते परत येणार आहे थोड्या दिवसांनी. ते सगळं आता काढून ठेवतात, मग संध्याकाळच्या वेळेस झाडून घेणार आणि मग झाडांमध्ये आपण टाकूया. किती बघा ना छोटी छोटी रोपं आलेली आहेत. जमीन आपली चांगली आहे ना ही, हो की नाही? आपली ही जमीन खूप चांगली आहे, सुपीक जमीन आहे, सुपीक जमीन. चांगला आहे कोयता.
नवीन कोयता नाही, बारसं घेतलं.
मग कुठला जुनाच घेतलाय का?
हा ते बारसं आहे ना, बारकी कामं करायला मोठं काय करायचं, बारकी कामं करतो ह्याला काय करायचं
नवीन कोयत्याचं करायचं ना उद्घाटन. हा, मला वाटलं की नवीन कोयत्याचं उद्घाटन केलं काय.
नाही.
चला आता बस झालं, नंतरला करा.
नाही, जरा इकडे आळ्याचा पट्टा झाला ना खालचं की झालं, मग खालचं पुढे बघतो.
8:15 झाले, 8:15. हां, ते दगडावरती मग शेण टाकलं तर सुकलं का बघा जरा फक्त. तो ते मोठंच्या मोठं होतं एकदम. किती घाम आलाय बघ.
घाम नाही आला तर काम कसं होणार?
ते पक्षी ते बघ, काळा पक्षी ते बघ, बघ, तो तो आंब्याच्या इथे बघ, लवकर बघ.
हा, ते पाण्यावरचे पक्षी आहेत ते.
दिसला? हां,
वागू.
आमचा झोपाळा लावायचं, कधी आमचा झोपाळा येणार? गेल्या वर्षी विचार केलेला.
ये.
हा
सगळं होईल.
झोपाळा लावून दे ना एक. कुणाच्या ते घरात लावतात ते नाही म्हणतात, ते म्हणतात की आपण बाहेर लावूया.
आता ही झाडं मोठी, त्यांच्या खाली बसायचं झोपाळ्यात तिथे.
कुठे? नारळाच्या झाडाच्या खाली सावली व्हायला पाहिजे ना.
कोणाच सावली नाही, एवढं मोठं नाही होणार, जाम एवढा एवढाच होतो, घरा एवढा होईल सावली होईल.
जामचं झाड मोठं झालं सावली होईल आपल्याकडे. मग नाही, पण सावली तर होते की नाही?
हा होईल नाही.
आपल्याकडे सावली कमी आहे.
त्याला एक खत टाकायला पाहिजे चांगलं, त्याला चांगलं आता खत पाणी पूर्ण उकळतो व्यवस्थित, त्याला चांगलं खत पाणी करतो त्याला पण.
हां, पण ते पावसाच्या आधीच करूया, आधी नको. मग गरमीने परत त्रास होईल. गरमी किती आहे आता, आज पण वाटते ना गरम.
गरमी तर होणार आता, ढग बनून बसले आता, पावसाचा चान्स आहेत ते, गरमी तर होणार. सकाळीच किती घाम निघाला.
आम्ही बघा इथे ना झोपाळा ठेवायचा विचार केला आहे. ही जागा आता मोकळी केली ना, आमचं प्लॅनिंग चालू आहे इथे झोपाळा आणायचा आणि इथेच लावायचा. तो बैठा बघा असतो ना झोपाळा, तसा घ्यायचा विचार चाललाय. घरामध्ये लावायचं पण कुणाच्या नाही म्हणतात की घरात नको, असं बाहेरच आपण ठेवूया. बघू आता विचार केलाय. तो बसायचा स्टँडवाला तर तो बोलतोस ना तू?
स्टँड लागतात ना, रॅकेट लागतात असे ते हा छत सारखं असतं, हा सोप्यासारखं, तेच घ्यायचं.
आणि वरती असं छतसारखं पण असतं, सोप्यासारखं असं. हां, स्टीलचा.
काय झालं तर झाले, काय पैसे खर्च होतील ते बघू नंतर.
घरामध्ये परत लावलं तर परत तेवढंच हे होणार आहे, वेल्डिंग करा, हे करा, ते करा.
पाईप आणा, हे लावा, ते लावा, ते 2-5 हजार रुपये ते घुसणार.
हां, तोच खर्च,
घरात अडचण, आणि घरात अडचण होणार ती वेगळी.
वेल्डिंगचा खर्च भरपूर.
आता अडचण म्हणजे कसं, तो लट्टू तुला कुठे बांधून ठेवणार परत, काम नसेल तेव्हा काढायला नाही, मध्ये मध्ये नडत राहणार.
अडचण असं नाही पण हां काम करायला. हां, आणि परत वेल्डिंगचे पण गावाला भरपूर पैसे घेतात.
मग
त्या झोपाळ्यापेक्षा वेल्डिंगचाच खर्च जास्त असं आहे ते.
काम नसेल तेव्हा ते तेच तर मेन आहे ना.
त्याच्यामुळे तेच बरं पडेल आपलं. बघूया, चला करूया हळूहळू प्लॅनिंग, कुणाशी बोलूया आणि करूया काय ते.
सगळं होईल, सगळं.
चला चला आता घरात ऊन लय आलं, बस झालं गप्पा, बरंच वेळ झाला आम्ही बसलो इथे.
गप्पा चला, काम झालं सकाळी सकाळी.
चहा नाश्ता करूया, काहीतरी बनवूया नाश्ता. आणूया आपण झोपाळा. आपली केळ काढली होती ना ती पिकली पण आम्हाला माहीतच नाही पडलं. आता कुणाच्या बाबांनी बघितलं. काढते केळी सगळी, काळी पडली ती, खराब नाही झालीत काही वरच्या साईडला? काढ
काय तयार झाली बघ ना, जास्त तयार पिकली ग ही. काय बघ पडला बघ,
असू दे ती, नाही खराब नाही.
हा बघ नरम पडला बघ,
हां बघू दे.
हा बघ हा का जास्त तयार झाला बघ.
वेलची केलं हो, वेलची केलं.
हे बघ हे काय.
हां
हो, मी मागचं दिला ना केव्हा.
बेतात दिला आणि ती बरा केला, जास्त दिला नाही.
अशी चिवडा होता ना, तेव्हा मी जास्त दिलेली.
मला जास्त दिले, स्वतःला लय कमी घेतले. देव चहा माहिती नाही.
मला नको होते आज, मी फक्त पियाचे म्हणून घेतले. गरम किती होतंय इथे, गरमीने एक तर जीव माझा हे झाला. दरवाजा खोल. केवढा पाऊस बघा भरलाय, पण पडायचं काही नाव घेत नाही. तराळ्यामध्ये मगाशी पाऊस पडला म्हणजे मार्केटमध्ये, आणि इथे आता एवढा काळोख केलेला आहे, समोर सगळं दिसतंय काळोख झालेलं. मला वाटतं पाऊस पडेल असं वाटतंय. लाईट ना आलेली आहे, लाईट नव्हती आमच्याकडे कधीपासनं, आत्ता लाईट आलेली आहे. आता वाजले संध्याकाळचे 6:45. आता मी चक्की लावून घेणार आहे, कारण सकाळपासनं मी वाट बघते चक्की लावायची, पण राहून जाते. तुम्हाला मी थोडंसं दाखवते समोरचं बघा, खूप सुंदर वाटते हे बघायला. हे बघा किती मस्त, हां, कसे काळे काळे ढग बघा जमा झालेले आहेत.
I am पागल.
पाऊस पडेल काय?
देवालाच माहिती.
किती मस्त वाटतंय बघा वातावरण, इतकं छान वाटतंय ना.
वातावरण बदललंय थोडं.
हो ना, आपली झाडू काढायची राहिली, हे सगळं झाडायचं होतं, पण पाऊस येणार म्हणून मग आम्ही कंटाळा केला. जरा पाऊस एन्जॉय करतोय. पाऊस नाही पडत आहे, पावसाचं वातावरण एन्जॉय करतोय.
पाऊस काय येत नाही, पाऊस काय येत नाही.
हा ना, पण छान वाटतंय ना, मस्त वाटतंय. चला ते चक्की लावून द्या, लाईट आली तर परत लाईट गेली तर परत राहून जाईल मग. तो बघ, तो बघ, तो बघ बैल, तो बघ, तो काळा बैल परत परत आला, तो बघ.
तुला बोललो तर खरा,
हा गेलेला नाही मग अशी.
तुला बोललो घरी नाही गेले, काडे बंद कर. दोन चार दोन चार वस्तू इथे होती गुरं.
चल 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 चक्की लावूया चला. हे कुळीत आपले बाजारातून आणलेले 1.5 किलो कुळीत आहे. ह्याचं मला कुळीदाचं पीठ तयार करायचं आहे. कुळीत म्हणजे कुळीत कुळीत. इथे आता मी गॅसवरती कढई ठेवले. आता हे भाजून घ्यायचेत मला, हलकेसे भाजून घ्यायचे.
आहे ना खाली.
घरच्या घरी हे असं पीठ आहे ना मी तयार करणार आहे पटकन. आता हे तडतडा म्हणजे भाजायला आले ना की ते आपोआप ते असे वर उडतात, मग समजून जायचं की आपले हे कुळीत आहेत ना ते भाजून झालेले आहेत. तर कुळीत म्हणजे काय काय ठिकाणी या कडधान्यांना ना हुलगे असे पण म्हणतात. ह्याची भाजी पण खूप छान बनते. मोड आणून परत कालवण पण तयार होतं, पण आमच्याकडे भाजी किंवा कालवण आवडत नाही. तर पिठी आमच्याकडे भरपूर असे आवडते, त्याच्यामुळे पावसाळ्यासाठी हे मी ना कुळीत घेऊन आलेले. 1.5 किलो आणलेले आहेत. 1 किलोचा तुम्हाला भाव सांगते. गेल्या वर्षी ह्या कुळथाचा भाव ना 60 रुपये किलो होता आणि ह्या वर्षी 90 रुपये किलो भाव झालेला आहे.
आणि 1.5 किलो माझ्यासाठी असं भरपूर आहे, म्हणजे एक 4 ते 5 महिने आपल्या आरामात जातील. तर इथे मी कोळी त्यांना भाजायला सुरुवात केली आणि लालसर म्हणजे असा सुगंध, म्हणजे भाजून झालं ना काय सगळीकडे असा सुगंध पसरतो आणि मग आपल्याला माहिती पडतं की आता हे भाजून झालेले आहेत. आता हे कच्चे जरी खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात खायला. तर थंड पूर्ण करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर इथे मिक्सरला मी आता वाटून घेणार आहे. म्हणजे मिक्सरला आपण जेव्हा लावतो ना फक्त 1 सेकंद मिक्सर आपला फिरवायचा, जास्त फिरवायचा नाही, नाही तर पूर्ण ते कोळीत आहेत ना एकदम बारीक होऊन जाणार. म्हणजे हलकं 1 सेकंद 2 सेकंद फिरवायचा, लगेच मिक्सर बंद करायचा. असं आपण स्टेप बाय स्टेप करत जायचं. तर सगळे इथे कोळीत आहेत ना माझे मिक्सरला असे फिरवून झाले आणि त्याच्यानंतर एका परातीमध्ये घेऊन किंवा ताटामध्ये किंवा सुपामध्ये घेऊन हे असे पाकडून घ्यायचे. म्हणजे साली असतात ना तर सगळ्या अशा निघून जातात. तुमच्याकडे जर का जातं असेल तर जात्यावरती पण बरं पडतं, म्हणजे मिक्सरमध्ये कसं पटकन होतं. तर हे बघा, हे इथे माझे कुळीत आहेत ना सगळे भाजून आणि पाखडून झालेले आहेत. आता हे मी टाकणार आहे चक्कीमध्ये. आता ही जी क्लिप आहे ती आदल्या दिवशीची क्लिप आहे, म्हणजे शुक्रवारची क्लिप आहे आणि शनिवारच्या क्लिपमध्ये ही मी क्लिप ॲड केलेली आहे. तर कारण व्हिडिओ की नाही शुक्रवारचा माझा खूप मोठा झाला होता, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आपण ह्या व्हिडिओमध्ये ही क्लिप ॲड करूया. आणि दळायला मात्र मी हे शनिवारी घेतलं.
आणि मग हा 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 तोडायचं नाही, मस्ती नाही करायची, नीट राहा नीट राहा नीट राहा. बटन नाही खायचं बेटा, बटन नाही खायचं. हा हा चला बसा खाली, बसा. गुड बॉय गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं. चला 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 मला का.
तर शुक्रवारी मी कुळी त्यांना भाजून भरडून ठेवले आणि शनिवारी चक्कीमध्ये बघा हे लावलेले आहेत. आणि इथे एक 5 ते 10 मिनिटामध्ये कुळथाचं पीठ आपलं लगेच घरच्या घरी दळून झालेलं आहे. तर तुम्हाला ना पीठ दाखवत्या कुळथाचं. हे बघा, हे आपलं तयार झालेलं कुळथाचं पीठ छोट्याशा डब्यात भरून ठेवलं आहे. 1.5 किलो पीठ आपलं तयार झालं आहे पावसासाठी. आता ह्याच्या लवकरच पिठी वगैरे बनवता येईल, बघूया आता आज का उद्या. चला आता जरा गॅसवर ठेवला चहा गरम करत कुणाला बाबांना चहा देते आणि रात्रीच्या जेवणाला सुरुवात करते. आज उशीर झाला आहे, आता वाजलेत किती, 8 वाजलेत. तर पटापट जेवण करून घ्यायचं आहे. अजून लादी पुसायची पण बाकी आहे. मग अशी ते चक्की लावली ना, काय माहीत नाही, पण पीठ ना असं बाहेर ना उडालं. तर मागच्या साईडला पळवीमध्ये पण असं भरपूर असं पीठ पीठ सगळं झालं होतं. काय माहीत नाही, तांदळाचं पीठ आणि कुळथाचं पीठ हे लावलं ना का असं होतं, नाहीतर गव्हाचं पीठ लावलं ना तर कधी असं होत नाही, म्हणजे बाहेर असं पडत नाही. त्याच्यामुळे लादी पुसून घ्यावी लागणार मला आता. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.